महाराष्ट्र हे राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे जे दोन फुटीर गट आहेत, ज्यांना ते shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतात, हा मिंदे गट आणि फजीत गट, या दोन्ही गटांना घेऊनही भारतीय जनता पक्षाला काही फायदा होत नाही. पाच जागा तरी मिळतील का लोकसभेच्या, इथपर्यंत त्यांची अवस्था आहे. त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांना इथे सातत्यानं प्रचारासाठी यावं लागतं. प्रधानमंत्री काय फार मोठ्या महान उदात्त हेतूने इथे येत नाहीये. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येचं RAM मंदिराच्या दृष्टीनं प्रचार करतायत आणि महाराष्ट्रामध्ये येऊन सुद्धा ते राजकीय प्रचार करतायत. महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधनचा घेतलेला हा धसका आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा घेतलेला हा धसका आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा घेतलेला धसका आहे आणि राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा घेतलेला हा धसका आहे. म्हणून अठ्ठेचाळीस जागांवर पुन्हा एकदा मोदी हेच प्रचार करतील. मुख्यमंत्री शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या मागे मतदार नाही हे प्रधानमंत्री मोदी यांनी समजून घेतल्यामुळे त्यांना वारंवार महाराष्ट्रात यावं लागतं. प्रधानमंत्री जिथे त्यांना राजकीय फायदा आहे किंवा फायदा करून घ्यायचा आहे तिथेच जात आहे. मणिपूरमध्ये जर लोकसभेच्या पंचवीस जागा असत्या तर ते मणिपूरला जाऊन थांबले असते. मणिपूरला लोकसभेच्या दोन जागा आहेत किंवा तीन जागा आहेत, त्याच्यामुळे राजकीय दृष्ट्या त्यांना मणिपूर महत्त्वाचं नाही. प्रधानमंत्री आणि त्यांचा पक्ष हा फक्त लोकसभेच्या आकड्यांचा हिशोब करतो आणि राजकारण करतो. उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात जागा आहे, हा पंच्याऐंशी जागा आहेत जवळजवळ जवळजवळ. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहे, म्हणून त्यांचं या दोन राज्यांवर जास्त लक्ष आहे. प्रधानमंत्र्यांनी मणिपूरला जायला हवं, प्रधानमंत्र्यांनी काश्मीर खोऱ्यात जायला हवं, प्रधानमंत्र्यांनी खरं म्हणजे म्यानमारच्या बॉर्डरला जायला पाहिजे, अनेक ठिकाणी जावं असा अशी या देशाची स्थिती आहे. लडाखला जायला हवं, इथे चीन घुसलेलं आहे. प्रधानमंत्र्यांनी लक्षद्वीपला जाऊन वेळ घालवला आणि मालदीवसारख्या देशाशी भांडण केलं, हे सुद्धा राजकारणच आहे. जिथे राजकीय फायदा आहे तिथेच प्रधानमंत्री जातात. त्यांना व्यापक राष्ट्रहित, जनताहित, जनहित या संदर्भात या पक्षाला त्यांच्या आणि त्यांना काही पडलेलं नाही. दोन लाख हा आधी जो रोजगार गुजरातला गेलाय तो घेऊन या. मुंबईतून, महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये आपली अर्थव्यवस्था आणि आपला रोजगार हा गुजरातमध्ये हिसकावून नेण्यात आला. दावोसचा दाऊदची गुंतवणूक इथे येण्याआधी आपल्या बाजूच्या राज्यातली गुंतवणूक जी पळून नेली, जो रोजगार पळून नेलाय तो मुख्यमंत्र्यांनी जर इथे आणला तर त्यांचा खरा मराठी बाणा आम्हाला दिसेल. अनेक प्रकल्प गुजरातला गेले, अनेक आपल्या आर्थिक संस्था गुजरातला पळून नेल्या. आजही मुंबईला ओरबडण्याचं काम सुरू आहे. महानंदासारखा प्रकल्प, दुग्ध प्रकल्प राज्याचा, बरं का, त्याची सूत्र गुजरातकडे जात आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या नाड्या, दूध उत्पादक त्या गुजरातकडे जाते. या अनेक गोष्टी अशा आहेत. मुख्यमंत्री दावोसला जाऊन काय करत होते, त्यांची संपूर्ण गँग, त्याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही. सरकारी तिजोरीवर त्याचा किती भार पडला हे आम्हाला पाहायचं नाही. दाऊदचे आकडे खूप मोठे आहेत, कितीतरी लाख कोटी वगैरे सांगतायत, पण आमच्यासमोर एकच आकडा आहे दावोसला असताना जो समोर आला तो म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळातला आठ हजार कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा. या आठ हजार कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळ्याने जर मुख्यमंत्र्यांचे डोळे पांढरे होणार नसतील बरं का, तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अठ्ठ्याऐंशी टक्के जनता या देशाची नोकरीच्या शोधात आहे असा अहवाल सांगतो अधिकृतपणे. याचा अर्थ मग नरेंद्र मोदींनी दहा वर्षात काय केलं? प्रत्येक वर्षाला दोन कोटी रोजगार देण्याची भाषा होती, पण ते पदवीधरांना पकोडे तळायला लावतायत. नोकरी मागणाऱ्यांना रामलल्लाचं फुकट दर्शन देत आहेत. आम्हाला रामलल्लाचं फुकट दर्शन नको, आम्हाला नोकरी हवी, आम्ही नोकऱ्या मागतोय आणि तुम्ही रामलल्लाचं फुकट दर्शन देताय. अठ्ठ्याऐंशी टक्के जनता या देशाची जर नोकरीच्या शोधात असेल तर हा संपूर्ण देशच बेरोजगार झालेला आहे. महाराष्ट्र में बार बार आ रहे हैं, तो क्या उनके ऊपर, महाराष्ट्र के ऊपर उनका बहुत ज़्यादा प्यार उमड़ आया है या बहुत प्यार है इसलिए नहीं आ रहे? या उत्तर प्रदेश में अयोध्या में जाकर बैठे हैं, तो क्या उनका उत्तर प्रदेश में प्यार ज़्यादा कुछ प्यार है इसलिए नहीं? अठ्ठ्याऐंशी टक्के जनता या देशाची नोकरीच्या शोधात आहे असा अहवाल सांगतो अधिकृतपणे. याचा अर्थ मग नरेंद्र मोदींनी दहा वर्षात काय केलं? प्रत्येक वर्षाला दोन कोटी रोजगार देण्याची भाषा होती, पण ते पदवीधरांना पकोडे तळायला लावतायत. नोकरी मागणाऱ्यांना रामलल्लाचं फुकट दर्शन देत आहेत. आम्हाला रामलल्लाचं फुकट दर्शन नको, आम्हाला नोकरी हवी, आम्ही नोकऱ्या मागतोय आणि तुम्ही रामलल्लाचं फुकट दर्शन देताय. अठ्ठ्याऐंशी टक्के जनता या देशाची जर नोकरीच्या शोधात असेल तर हा संपूर्ण देशच बेरोजगार झालेला आहे.
सर सर जरांगे येत आहे मुंबईत, ओबीसी विरुद्ध मराठा.
ठीक है, आप पूछिए. महाराष्ट्र में बार बार आ रहे हैं, वो क्या उनके ऊपर, महाराष्ट्र के ऊपर उनका बहुत ज़्यादा प्यार उमड़ आया है या बहुत प्यार है इसलिए नहीं आ रहे? या उत्तर प्रदेश में अयोध्या में जाकर बैठे हैं, वो क्या उनका उत्तर प्रदेश में प्यार ज़्यादा कुछ प्यार है इसलिए नहीं? उत्तर प्रदेश की सीटें लोकसभा की ज़्यादा है, बाद में महाराष्ट्र की. महाराष्ट्र एक निर्णायक भूमिका तय करेगा दो हज़ार चौबीस के चुनाव में. यहाँ की जो सरकारें हैं नाकाम है, वो वोट नहीं दे सकते बीजेपी को, चाहे शिंदे हो, चाहे अजित पवार हो, चाहे फडणवीस हो, उनके पास वोट नहीं है. इसलिए प्रधानमंत्री बार बार महाराष्ट्र में आ रहे हैं. तेरह महीने में आठ दस बार आ गए. मणिपुर में जाइए ना, अब जाइए मणिपुर में, वहाँ की जनता आक्रोश कर रही है, हिंसा थम नहीं रही है. मणिपुर की बात करो, क्या मणिपुर देश का हिस्सा नहीं है? आप जाइए लद्दाख में, पेंगोंग लेक तक जाकर आइए, वहाँ चाइना पूरा तरह से पूरी तरह से घुस गया है. LAKSHADWEEP में जाकर आराम करते हो और मालदीव से झगड़ा करके वापस आते हो, वो भी आपका एक बिजनेस स्ट्रेटेजी है, राजनीति है उसमें. महाराष्ट्र में आने से आपको सीटें नहीं मिलेगी प्रधानमंत्री जी, मैं आपको बोल रहा बोल रहा हूँ. eknath shinde हो, देवेंद्र फडणवीस जी हो या अजित पवार हो, आपका फार्मूला खत्म हो गया है, ये ये पैकेज नहीं चलेगा. यहाँ शरद पवार जी, uddhav thackeray जी और राहुल गांधी जी, ये तीनों का जो गठबंधन है वो चालीस से ज़्यादा सीटें महाराष्ट्र में जीत रहे हैं. ये पूरे झूठ है, ये कोई आंकड़े बिकड़े नहीं है. आठ हजार कोटी आठ हजार करोड़ का घोटाला एम्बुलेंस में हो गया है, एम्बुलेंस घोटाला आठ हजार करोड़ का. उस बारे में आप सवाल क्यों नहीं पूछते मुख्यमंत्री को, हेल्थ मिनिस्टर को? वो मुलुंड में एक नंगा घूमता है, हाँ पोपटलाल, जाकर पूछे ना. आठ करोड़ का एम्बुलेंस घोटाला इस राज्य में हुआ है, आठ करोड़ का, मालूम है क्या? उसकी आंख फूट गई है क्या? क्या है, क्या बहरा हो गया है? आठ करोड़ का एम्बुलेंस घोटाला, आठ से आठ सौ कोटी वाला एम्बुलेंस का टेंडर आठ हजार करोड़ तक कैसे जाता है? हाँ, आप खिचड़ी खिचड़ी क्या कर रहे हो फिर? ये क्या है, ये क्या पक रहा है? आठ हजार करोड़ की खिचड़ी, एम्बुलेंस घोटाला आठ हजार करोड़ का खिचड़ी है ये.
किसने किसकी थाली में गई खिचड़ी बता दूं मैं? गुजरात में कितनी गई, दिल्ली में कितनी गई, हाँ बता दूं क्या? बताऊंगा जल्दी ही. हाँ गया है, गया होगा. घोटाला कहाँ है? क्या खिचड़ी जो है वो सरकारी टेंडर था, लोगों ने काम किया है और उसका काम का पैसा सबके खाते में गया है. आप प्रूव करो ये घोटाला है करके. आप बोलते हैं इसलिए घोटाला है. कौन सा घोटाला है? वो समय था लोग काम करने को तैयार नहीं थे, डॉक्टर नहीं थे, नर्सेस नहीं थे, वॉलंटियर्स नहीं थे. हमारे लोगों ने काम किया है, हमने काम किया है, हमारे लोगों ने काम किया है और करेंगे. जब कोई संकट आता है तो टेंडर के लिए आप वेट करते हो क्या? कागज के लिए वेट करते हो? हाँ, कागज बनाओ. एक लोग मर रहे थे, नहीं तो जैसे गंगा में जो पूरे लोग मुर्दे बहा रहे थे ना, वैसे होता था महाराष्ट्र में. आठ हजार करोड़ का एम्बुलेंस घोटाला, उसके बारे में आप बताइए. पाँच सौ करोड़ का राहुल कुल का घोटाला है, दो सौ करोड़ का दादा भुसे का घोटाला है, ये तानाजी सावंत का घोटाला चल रहा है. कितने दे दूं मैं आपको? आप खिचड़ी खिचड़ी क्या कर रहे हो? कौन सी खिचड़ी है, क्या है?